व्हॅलेंटाईन वीकचा तिसरा दिवस म्हणजे 9 फेब्रुवारी हा दिवस चॉकलेट डे म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जोडपी एकमेकांना चॉकलेट्स देतात. चॉकलेट डेची क्रेज तरुण जोडप्यांमध्ये खूपच पाहायला मिळते. प्रत्येकाचं प्रेम व्यक्त करण्याची एक आपली वेगळी पद्धत असते. आता हा चॉकलेट डे का साजरा केला जातो, त्यामागचा इतिहास नेमका काय, प्रेम आणि चॉकलेट यांचा संबंध नेमका कधी जोडला गेला, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. Chocolate Day हा व्हॅलेंटाईन वीक मधला सर्वात आवडत्या दिवसांपैकी एक मानला जातो. हा 9 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो आणि या दिवशी सर्व वयोगटातले लोक एकमेकांना चॉकलेट भेट म्हणून देतात. चॉकलेट हे सर्व वयोगटातल्या लोकांना आवडतं. चॉकलेट आरोग्यासाठी फायदेशीर सुद्धा मानलं जातं. चॉकलेटमध्ये अनेक अँटीऑक्सिडंट गुणधर्म आढळतात, जे तुमच्या रक्तप्रवाहासाठी, हृदयासाठी आणि त्वचेसाठी फायदेशीर असतात. यासोबतच चॉकलेट खाल्ल्याने तुमचा मूड सुद्धा सुधारतो. चॉकलेट डे आणि व्हॅलेंटाईन वीक आणि प्रेम यांच्यातल्या नातेसंबंधांमध्ये एक इतिहास जोडलेला आहे. परंतु सर्वात लोकप्रिय गोष्ट ही प्रसिद्ध चॉकलेट निर्माता आणि समाजसेवक रिचर्ड कॅडबरी यांच्याशी संबंधित आहे. 1840 साली जगभरातल्या लोकांना व्हॅलेंटाईन डे बद्दल माहिती मिळाली. यानंतर लोकांनी या प्रसंगी आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांप्रती प्रेम दर्शवण्यासाठी भेटवस्तू म्हणून विविध फुलं आणि चॉकलेट द्यायला सुरुवात केली. रिचर्ड कॅडबरी यांनी चॉकलेट बनवायला सुरुवात केली आणि चॉकलेट बास्केटची एक वेगळी आयडियाच लोकांसमोर आणली. तर चॉकलेट बास्केटचं मार्केटिंग इतकं जबरदस्त होतं की त्यानंतर चॉकलेट बास्केट हे लोकांच्या प्रेमाचं प्रतीक बनलं आणि जगभरामध्ये चॉकलेट डे साजरा करण्याचा एक ट्रेंड सुरू झाला. यानंतर चॉकलेट देणं म्हणजे प्रेमाचं प्रतीक मानलं जाऊ लागलं. अगदी गुलाबांप्रमाणेच चॉकलेटची सुद्धा देवाणघेवाण प्रेमी युगुलांमध्ये व्हायला लागली. व्हॅलेंटाईन डेच्या आधी केवळ चॉकलेट डेच नाही तर rose day, propose day, teddy day, promise day आणि किस डे असे अनेक दिवस साजरे करण्यात येतात. खरं तर जागतिक चॉकलेट दिवस हा 7 जुलै रोजी साजरा केला जातो, पण व्हॅलेंटाईन वीक मध्ये येणारा हा चॉकलेट डे वेगळा असतो. कदाचित तुम्हाला हे माहित नसेल, पण 1550 साली चॉकलेटची ओळख झाल्यानंतरच वर्ल्ड चॉकलेट डे साजरा करण्यात येऊ लागला. सर्वात प्रथम चॉकलेट कसं बनवलं गेलं हे तुम्हाला माहित आहे का? तर कोकोचं झाड हे 4000 वर्षांपूर्वी अमेरिकेमध्ये पाहायला मिळालं. अमेरिकेच्या जंगलात कोकोच्या झाडाच्या बीन्स पासून चॉकलेट बनवलं जायचं. चॉकलेटवर जगात पहिला प्रयोग अमेरिका आणि मेक्सिकोने केला होता. असं म्हटलं जातं की 1528 मध्ये स्पेनच्या राजाने मेक्सिको काबीज केलं. इथे राजाला कोको खूप आवडलं. यानंतर राजाने मेक्सिकोकडून स्पेनला कोकोचं बीज घेऊन यायला सांगितलं. यानंतर राजा मेक्सिकोकडून स्पेनला कोकोचं बीज घेऊन गेला. त्यानंतर तिथे चॉकलेट प्रचलित झालं. 1828 मध्ये कोनराड जोहान्स व्हॅन हॉटेन यांनी कोको प्रेस नावाचं मशीन बनवलं. पूर्वी चॉकलेटची चव ही कडू असायची असं म्हटलं जातं, पण जोहान्सने बनवलेल्या मशीनच्या सहाय्यानं चॉकलेटची तीक्ष्णता काढून टाकण्यामध्ये आली.
पूर्वी चॉकलेटची चव कडू असायची असं म्हटलं जायचं, पण जोहान्सने बनवलेल्या मशीनच्या सहाय्यानं चॉकलेटची ही कडू चव काढून टाकली. 1848 मध्ये British chocolate company J R. Fry and सन्सने कोकोमध्ये लोणी, दूध आणि साखर मिळवून ते कडक बनवलं आणि त्याला चॉकलेटचं रूप दिलं. अशा परिस्थितीत चॉकलेटची चव काळानुसार बदलत गेली. चॉकलेट ही एक अशी गोष्ट आहे जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. चॉकलेटचे अनेक प्रकार आहेत. काहींना मिल्क चॉकलेट आवडतं तर काहींना डार्क चॉकलेट आवडतं. डार्क चॉकलेटमध्ये भरपूर पोषण असतं. यामध्ये काही पोषक तत्व असतात जे अनेक आजारांपासून तुम्हाला आराम देतात. चॉकलेटमध्ये असलेलं कॅफिन तणाव कमी करण्यासाठी प्रभावी आहे. डार्क चॉकलेट देखील नैराश्य नियंत्रित करण्यासाठी खूप चांगलं मानलं जातं. डार्क चॉकलेटमध्ये थिओब्रोमाइन नावाचा एक रासायनिक पदार्थ आढळतो जो सर्दी आणि खोकला कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. डार्क चॉकलेट कोको बीन्स म्हणजेच कोको पासून बनवलं जातं, त्यामुळे शरीरामध्ये ऊर्जा वाढायला मदत होते. हे चॉकलेट वाढलेले कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवायला सुद्धा मदत करतं. यासोबतच रक्तदाब सुद्धा नियंत्रणामध्ये राहतो. चॉकलेटमध्ये आढळणारे अँटीऑक्सिडंट हृदय निरोगी ठेवायला मदत करतात. हे खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका सुद्धा कमी होतो. डार्क चॉकलेटमध्ये आढळणारे फ्लेवोनाइड्स कॅन्सर पासून बचाव करण्यासाठी मदत करतात. हे कर्करोगाच्या पेशी वाढण्यापासून रोखतं. डार्क चॉकलेटमध्ये असलेले डायटरी फ्लेव्हॅनॉल त्वचेसाठी खूप फायदेशीर असतात. हे रक्ताभिसरण सुधारतात, ज्यामुळे त्वचा तुमची चांगली होते. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.